नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, आता चपात्या केल्या ती चायला प्यायला बसली मी. भूक लागली आहे. वाजले 12. सकाळी नाश्ता केलेला एकदम सकाळी 7 वाजता. मला वाटलं हिनं शूट केलं असेल, पण नाही केलं वाटतं. तर या सर्वांनी नाश्ता करायला आता. तर आज बैलपोळा माहीतच नाही मला, मम्मीनं आता बोलली. तर सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा बैलपोळ्याच्या. या नाश्ता करायला. तर बघा आता, बघा इथं कशी सिस्टीम केली आहे कपडे वाळायला लावायची. आणि इथं मिशन ठेवली, तिथं कपडे ठेवले ती. तर ते आज कपडे काढून सगळे देऊन टाकतो आणि तिथं गोधड्या बी ठेवतो. पुढं आले वाडात त्यामुळेच पाणी झाले, मोटर लावलेली. गरम कसलं होतंय आणि झोप पण येत नाही लवकर रातच्याला. आणि सकाळची उठते लेट. होय, चला पसाराव चालते. गोधड्या घड्या घालून ठेवले, झाडं बिडं मारून घेते. तर बघा आता शिवाली शाळेत लगे आली की अभ्यासाला पडलेली असती. आणि मग हे जा चाय घेऊन ये आणि दोघी प्या.
अभ्यास करू.
चला, अजून यांचं खायचं झालं नाही. 10 1 वाजले.
बघायला पाहिजे.
ती शिरणी कुठे गेली शिरणी?
मी तेवढं पसंत तरी आलं तर तेवढं तरी आणते का बघू ना मला.
आम्ही बघ.
झाल्या झालं, जेवणाची तयारी चालू झाली. काय बनवायचं?
बुर्जी.
इससे ज्यादा और क्या अच्छा कर सकते हैं समझी?
भुर्जी फक्त.
पुस्तक कलम लेकर पूरे गांव गांव में घूमेगी क्या?
आम्ही कांदा
विधवा का ये सब करना ठीक है क्या भैया?
पिक्चर लावले.
चल चल.
बघू आता कसं आहे.
मग पिलीला घेतलाय ना?
हा, अजून एक आहे, तो उद्या परवा येईल.
कोणता तो घेतलेला?
150 वाला.
तो तुझी चिवीला द्यायचा तो.
आणि हा हा एस नंबरचा.
हा बी
तर बघू आता कुणाला बसतो दोन्हीपैकी. छान वाटतं तुला.
असा चांगला असेल तर अजून एक घेऊया.
बघ कशी म्हणते बघ.
दम नाहीये.
बघ कशी म्हणते.
बघ कशी.
हे छान आहे बघ.
ते तर ओपन कर. काय आहे?
बघा वडणी.
तू ब्लॅक नव्हतं ना केलेला पण आपण?
ब्लॅक झाला.
पर्पल केलेला मला वाटतं.
पजामा नाही आहे की इसमें?
शिवायचं आहे काय?
नाही, पायजामा नाही आहे.
मोड नाही, यांच्या बापाने ठेवलेलं आहे.
दिदीलाच बसणार आहे म्हणजे.
असू दे.
दिदीला चांगलं बसणार.
पायजमाच नाही, मग काय घेऊन मतलब आहे? तर बघा आता चपात्या वगैरे केल्या, कालवण केलं. तर चिवनं केलं आहे, मी नाही केलं. मी फक्त चपाती करायचं काम केलं आहे. बाजूला बिजूला तिनं. आपले आरामचे दिवस आहेत अजून काही दिवस, मग हाय आपली ड्युटी चालू. बाळ आपल्याला आराम देते.
आता जेवायला बसतो. दीदी गेली वॉशरूमला. मेहंदी लावायची आहे.
शिरा शिरला खाली आणलं नाही, शिरू खाली पडला मगाशी आणि पार्सल रॅप करत तेव्हा शिरू खाली पडला, वरूनच खाली पडला. मग त्याला वाईट लागलंय, हळद वगैरे लावली, खाली बांधलं त्याला. आता टीव्ही बघतोय. या सांग जेवायला. बघा, अंड्याची भुर्जी केली दुपारी आणि चपाती आणि वांगीचं कालवण. या सगळ्यांनी जेवायला.